कल्पना करा, तुम्हाला एका निवडणुकीत उभं राहायचं आहे. तुम्ही तुमचा उमेदवारी अर्ज भरण्यासाठी जाता, पण तुमच्या गाडीचा पाठलाग होतो, तुम्हाला धमक्या मिळतात, तुमचा रस्ता उसाच्या ट्रॅक्टरने अडवला जातो आणि शेवटी अर्ज भरण्याच्या शेवटच्या दिवशी तुम्हाला पहाटे 5 वाजता शस्त्रधारी पोलीस संरक्षणात लपत छपत निवडणूक कार्यालयात पोहोचावं लागतं. ही कुठल्या क्राईम थ्रिलर चित्रपटाची कथा नाही, हे घडलं आहे महाराष्ट्रातील सोलापूर जिल्ह्यातल्या मोहोळ तालुक्यातील अनगर नगर पंचायतीमध्ये. एका बाजूला आहेत राष्ट्रवादी काँग्रेस अजित पवार गटाच्या उमेदवार Ujjwala Thite आणि दुसऱ्या बाजूला आहेत नुकतेच राष्ट्रवादीतून भाजपमध्ये गेलेले मोठे नेते आणि माजी आमदार राजन पाटील. हा वाद फक्त एका नगराध्यक्ष पदाचा नाही, तर हा वाद आहे अनेक दशकांच्या वर्चस्वाचा, बिनविरोध निवडणुकीच्या परंपरेचा आणि त्या परंपरेला मिळालेल्या थेट आव्हानाचा. आज आपण या संपूर्ण प्रकरणाचा सखोल आढावा घेणार आहोत. दादागिरीचे आरोप काय आहेत, एकीचा दावा काय आहे आणि या सगळ्यातून आपल्या लोकशाहीबद्दल काय सिद्ध होतं. नमस्कार, मी मृदुला आणि तुम्ही पाहताय Thodkyaat. विषयाला सुरुवात करण्यापूर्वी एक महत्त्वाची आठवण. आपल्या यूट्यूब चॅनलला 2.5 लाख सबस्क्रायबर्सचा टप्पा पूर्ण करण्यासाठी अगदी थोड्या सबस्क्रायबर्सची गरज आहे. त्यामुळे तुम्ही अद्याप चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर आत्ताच खालील सबस्क्राईबच्या बटनावर नक्की क्लिक करा आणि जर प्रत्येक व्हिडिओची अपडेट तुम्हाला हवी असेल तर बेल आयकॉनवर क्लिक करून ऑल पर्याय सिलेक्ट करा. आता वळूया आपल्या मुख्य मुद्द्याकडे. अनगरचं हे प्रकरण समजून घेण्यासाठी आपल्याला आधी अनगरची राजकीय पार्श्वभूमी समजून घ्यावी लागेल. अनगर हे एक गाव आणि त्याच्या 12 वाड्या. 1 मे 1962 रोजी महाराष्ट्रात पंचायत राज व्यवस्था सुरू झाली. तेव्हापासून म्हणजे गेल्या 63 वर्षांपासून या अनगर ग्रामपंचायतीवर एकाच कुटुंबाचे म्हणजेच पाटील कुटुंबाचे वर्चस्व राहिले आहे. आधी स्वर्गीय बाबूराव पाटील आणि त्यानंतर त्यांचे पुत्र माजी आमदार राजन पाटील. पण 2021 मध्ये एक मोठा बदल झाला. अनगर ग्रामपंचायतीचे रूपांतर नगरपंचायतीमध्ये झाले. मधल्या काळात स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका झाल्या नाहीत. त्यानंतर आता या नगरपंचायतीची पहिली वहिली निवडणूक होत आहे. हे पहिल्यांदाच होत आहे की इथले लोक थेट नगराध्यक्ष निवडणार आहेत. राजकीय समीकरणेही बदललेली आहेत. अनेक वर्ष राष्ट्रवादीत असलेले राजन पाटील यांनी काही काळापूर्वीच भाजपमध्ये प्रवेश केला. त्यामुळे 63 वर्षांपासून ज्या ठिकाणी काँग्रेस राष्ट्रवादीची सत्ता होती तिथे आता पहिल्यांदाच कमळ फुलण्याची शक्यता निर्माण झाली होती. राजन पाटील यांच्या सून प्राजक्ता पाटील या भाजपच्या नगराध्यक्ष पदाच्या उमेदवार होत्या. इथपर्यंत सर्व ठीक होतं, पण खरा ड्रामा सुरू झाला उमेदवारी अर्ज भरण्याच्या प्रक्रियेत. कोणीच विरोधात अर्ज भरणार नाही असं वाटत होतं, मात्र राष्ट्रवादी काँग्रेस अजित पवार गटाकडून Ujjwala Thite यांना उमेदवारी देण्यात आली आणि इथूनच संघर्षाला सुरुवात झाली. या प्रकरणात Ujjwala Thite आणि राष्ट्रवादीचे जिल्हाध्यक्ष उमेश पाटील यांनी अत्यंत गंभीर आरोप केले आहेत. पहिला आरोप आहे निवडणूक बिनविरोध करण्याच्या दबावाचा. त्यांचा दावा आहे की राजन पाटील यांना ही निवडणूक बिनविरोध करायची होती, म्हणजे त्यांच्या सुनेविरोधात कुणीही उभेच राहू नये यासाठी साम दाम दंड भेद वापरले जात होते. दुसरा आरोप होता उमेदवारी अर्ज भरण्यास अडथळा.
थिटे यांनी आरोप केला की जेव्हा त्या अर्ज भरण्यासाठी जाऊ लागल्या तेव्हा त्यांना रस्त्यात जाणीवपूर्वक अडथळे आणले गेले. उसाचे ट्रॅक्टर रस्त्यावर आडवे लावून रस्ते बंद केले गेले. तिसरा आरोप होता पाठलाग आणि दहशतवादीचे वातावरण. त्यांनी असाही आरोप केला की राजन पाटील यांच्या समर्थकांनी त्यांचा पाठलाग केला, त्यांच्यावर दबाव आणला आणि गावात एक प्रकारचे दहशतीचे वातावरण निर्माण केले, जेणेकरून त्यांनी अर्ज भरू नये. या संपूर्ण प्रकरणानंतर Ujjwala Thite यांनी पोलीस संरक्षणाची मागणी केली. कालपर्यंत म्हणजे अर्ज भरण्याच्या आदल्या दिवशी त्यांना योग्य संरक्षण न मिळाल्याने त्यांनी मोहोळ पोलीस स्टेशन बाहेर ठिय्या मांडून संतापही व्यक्त केला. आणि मग आली अर्ज भरण्याची शेवटची सकाळ. परिस्थिती इतकी गंभीर होती की Ujjwala Thite यांना पहाटे 5 वाजता सोलापूर ग्रामीण पोलिसांच्या शस्त्रधारी ताफ्यासह अनगर गाठावे लागले. नगरपंचायत कार्यालयाला अक्षरशः पोलीस छावणीचे स्वरूप आले होते. हा लोकशाहीचा अपमान आहे अशी थेट टीका राष्ट्रवादी काँग्रेसने केली. आता पाहूया या प्रकरणाची दुसरी बाजू. ज्यांच्यावर हे सर्व गंभीर आरोप झालेत त्या माजी आमदार राजन पाटील यांनी हे सर्व आरोप फेटाळून लावले आहेत. त्यांनी या संपूर्ण प्रकरणाला एक राजकीय ड्रामा म्हटलं. पाटील यांची बाजू काय आहे? पहिला बचाव असा की हे आरोप 40 वर्षांपासूनचे आहेत. पाटील म्हणाले की अनगरमध्ये दादागिरी आहे, हे आरोप आमच्यावर मागील 40 वर्षांपासून होत आहेत, पण यात काहीही तथ्य नाही. तुम्ही गावातल्या सामान्य माणसाला विचारा, तेच तुम्हाला सांगतील. दुसरा बचाव असा की इथे दादागिरी नाही, एकी आहे. त्यांनी दावा केला की एखादे गाव दहशतीत 5 ते 10 वर्ष चालू शकते, पण 2-2 पिढ्या चालू शकत नाही. अनगरचे लोक सधन आणि सुज्ञ आहेत. इथे दादागिरी नाही तर पूर्वजांनी शिकवलेली एकी आहे, समन्वय आहे आणि याच एकोप्यामुळे तिसऱ्या पिढीतही निवडणुका बिनविरोध होतात. तिसरा बचाव म्हणजे राष्ट्रवादीवर प्रतिहल्ला. पाटील यांनी राष्ट्रवादीवर जोरदार हल्ला चढवला. ते म्हणाले, मी ज्या पक्षात होतो त्या पक्षाची अवस्था अशी झाली आहे की त्यांना चिन्हावर उमेदवार मिळत नाहीत. त्यामुळं वैफल्यग्रस्त झालेले नेते बाहेरचे पार्सल आणून इथे निवडणूक लढवत आहेत. त्यांनी असाही आरोप केला की भाजपची नगरपंचायत बिनविरोध होते हेच काहींच्या डोळ्यात खुपत होतं, म्हणूनच निवडणूक आयोगावर आणि पोलीस प्रशासनावर दबाव आणून हा सगळा ड्रामा रचण्यात आला. पाटील यांनी स्पष्ट केलं की दूध का दूध पाणी का पाणी निवडणुकीत होईलच. तर आता आपल्यासमोर दोन पूर्णपणे भिन्न कथा आहेत, एक दहशत आणि दडपशाहीची आणि दुसरी एकी आणि राजकीय ड्रामाची. सत्य काय आहे हे तिथे उपस्थित असलेले लोकच सांगू शकतील. पण या प्रकरणातून काही मोठे प्रश्न नक्कीच उभे राहतात. पहिला प्रश्न, बिनविरोध निवडणुकीचा खरा अर्थ काय? आपल्या देशात बिनविरोध निवडणूक या संकल्पनेकडे खूप आदराने पाहिलं जातं. गावात एकी आहे, विकास कामावर एकमत झाले, वाद तंटे नाहीत असे त्याचे कौतुक होते आणि हे अनेकदा खरेही असते. पण याच बिनविरोधच्या नाण्याला दुसरी काळी बाजूही असू शकते का? बिनविरोधच्या नावाखाली कुणाला उमेदवारी अर्ज भरण्यापासूनच रोखलं जात असेल तर? कुणाला सूचक मिळू नयेत यासाठी दबाव आणला जात असेल तर?
ती एकी असते की दहशत? अनगरमध्ये सूचक मिळवण्यासाठी सुद्धा अडचण होते. मग प्रश्न पडतो की अनगरमध्ये पाण्यात राहून माशाशी वैर नको ही भावना आहे की खरोखरच एकोपा आहे? दुसरा प्रश्न सत्तेचा आणि प्रशासनाचा वापर. हा संघर्ष फक्त दोन नेत्यांमधला नव्हता, हा संघर्ष होता सत्तेत असलेल्या दोन पक्षांमधला. राजन पाटील हे भाजपचे नेते, ज्यांची राज्यात आणि केंद्रात सत्ता आहे, तर Ujjwala Thite या राष्ट्रवादी अजित पवार गटाच्या उमेदवार, जे स्वतःही सत्तेत वाटेदार आहेत. एका बाजूने सत्तेचा गैरवापर करून निवडणूक दाबल्याचा आरोप झाला, तर दुसऱ्या बाजूने सत्तेचा गैरवापर करून प्रशासनावर दबाव आणून हा ड्रामा रचल्याचा आरोप झाला. या दोनही आरोपांमध्ये प्रशासन आणि पोलीस भरडले गेले. एका उमेदवाराला अर्ज भरण्यासाठी पोलीस संरक्षण लागणे हेच मुळात आपल्या लोकशाही प्रक्रियेवर एक प्रश्नचिन्ह उभं करते. हा सगळा ड्रामा होऊनही Ujjwala Thite यांनी पोलीस संरक्षणात आपला उमेदवारी अर्ज दाखल केला, म्हणजे बिनविरोध निवडणुकीचा प्रयत्न अयशस्वी झाला. आता निवडणूक होणार, नीट विचार करायचा झाला तर अनगरचं प्रकरण आपल्याला दाखवतं की भारताच्या ग्रामीण आणि निमशहरी राजकारणात आजही विकास किंवा विचारधारा यापेक्षा वर्चस्व आणि सत्ता केंद्रे यांना जास्त महत्त्व आहे. हे प्रकरण दाखवतं की अनेक दशकं एकाच जागी टिकून असलेली राजकीय घराणेशाही किती खोलवर रुजलेली आहे. पक्ष बदलतात, जसे काँग्रेस ते भाजप, पण सत्ता त्याच कुटुंबाकडे राहते. आणि सर्वात महत्त्वाचं, हे प्रकरण आपल्याला आठवण करून देतं की लोकशाही ही फक्त मतदानापुरती मर्यादित नाही. लोकशाहीची खरी परीक्षा उमेदवारी अर्ज भरण्यापासूनच सुरू होते. जर कुणाला स्वतंत्रपणे आणि निर्भयपणे अर्जच भरता येत नसेल तर त्या निवडणुकीला खरोखरच लोकशाही म्हणता येईल का? Ujjwala Thite यांनी जे आरोप केले ते जर खरे असतील तर ते अत्यंत गंभीर आहे. बाकी तुम्हाला काय वाटतं, अनगरमध्ये खरंच राजन पाटील यांची दहशत आहे का? कुठलीही भीती न बाळगता तुमची मतं कमेंटमध्ये नक्की सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक करा.